मध्ये <प्ति> सुरेश शिंदे यांच्या घरावरती हल्ला झालाय आणि तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केलाय असा आरोप तुमच्यावरती होत आहे हे बघा जत चे पुढारे अजून निळू फुलेचा जुना पिक्चर होता त्यामध्ये ह्या स्टोऱ्या दाखवायच्या ह्याचं घर जाळायचं ह्यानं जाळलंय असला उद्योग करू नका त्याचा काही उपयोग नाही आणि आम्हाला त्याची गरज पण नाही ना सुरेश शिंदे चांगला माणूस आहे आम्ही त्यांच्या कशाला घरावरती दगड टाकू ते निवडणूक लढवत आहेत लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे निवडणुकीमध्ये उभं राहणं मतं मागणं लोकांच्यामध्ये प्रचार करणं हा आपल्या सर्वांना दिलेला अधिकार आहे आणि याची आम्हाला जाण आहे ना सुरेश शिंदे सरकारच्या घरावरती ज्यांनी कुणी दगडफेक केली आहे मी पोलीस वरिष्ठ अधिकाऱ्यांशी दुपारी बोललेलो आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे तात्काळ ज्यांनी कुणी दगडफेक केली आहे त्याला शोधा त्याला बेड्या ठोका त्याच्यावरती गुन्हा दाखल करा आणि खरं कुणी केलं ते तपासा का ह्यांनीच केलंय राजकारण आहे उद्या मतदान आहे हे सगळी बाजू लोकांच्या समोर आली पाहिजे आम्हाला वेळ नाही कोणा घरावर दगड टाकायला अरे घरी जाऊन झोपायला आम्हाला वेळ नाही आम्ही जतलाच मुक्कामी आहोत कशाला असले उद्योग करताय यांना काय उपयोग होणार नाही <coughs> मला काहीच माहित नाही आता तुम्ही बोलला यावरून मला कळाले मला याविषयी माहिती नाही कार्यकर्ते मला माहित नाही त्या विषयी भाषणामध्ये अनेक महामंडळाची तुम्ही घोषणा केलेली मी नाही घोषणा केली हा मुख्यमंत्र्यांनी केली सरकारने केली पण पुरेसा निधी त्या महामंडळांना मिळतोय का हे बघ का आता विषय नीट समजून घ्या ह्या महामंडळाच्या उपकंपन्या स्थापन करणं गरजेचं होतं महामंडळाची घोषणा झाली आता उपकंपनी स्थापन झाली राज्य सरकारनं या प्रत्येक महामंडळाला एक उपाध्यक्ष आणि तीन सदस्य असं या नियमामध्ये प्रस्तावित केलेला आहे नियम तसा केलेला आहे मी राज्याचे मुख्यमंत्री महोदयांना एक पत्र दिलं आहे माझ्या सोशल मीडियामध्ये ते असेल आणि मी पत्र असं दिलं आहे ही जी महामंडळं स्थापन केलेली आहेत याला जो उपाध्यक्ष आपण नेमलेला आहे त्याऐवजी अध्यक्षपद द्यावं त्याला राज्यमंत्रीपदाचा दर्जा द्यावा एखादं त्यातलं त्या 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 वजनदार महामंडळ असेल तर त्या त्याला कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा द्यावा आणि खाली जे तीन सदस्य नेमलेत त्याऐवजी किमान अकरा सदस्य प्रस्तावित करावेत आणि ती प्रोसेस येत्या काही दिवसामध्ये होईल निवडणूक झाल्याच्या नंतर आता तो मान्य मुख्यमंत्री महोदयांचा अधिकार आहे आम्ही विनंती करेन की या सगळ्या महामंडळावरती चांगल्या लोकांची नेमणूक करा आणि ही सगळी जी गावगाड्यातली पोर आहेत एकदा मंत्रालयात जाऊ द्या योजना करू द्या कायदे करू द्या या लोकांच्यासाठी नवीन नवीन विषय घेऊन लोकांच्या मध्ये येऊ द्या तर नक्की होईल चांगला निर्णय आणि निधीची कुठली अडचण आठपाडीकरांना माझी हात जोडून नम्रतेची विनंती आहे की ही निवडणूक आपल्यासाठी अत्यंत महत्वाची आहे आणि या निवडणुकीमध्ये यु टी जाधव सर आणि आमचे सगळे सहकारी हे भारतीय जनता पार्टीच्या कमल चिन्हावरती हे माननीय अमरशे बापू देशमुख आणि आमच्या सगळ्यांच्या साथीनं निवडणूक लढवत आहेत तर एक संधी द्या ना भाजपला एक कमळाला संधी द्या ज्या कमळाच्या नेतृत्वाने आपल्या आडपाडी तालुक्याला सुजलाम सुबलाम केलं कृष्णेच्या पाण्याची ओटी भरायची म्हणलं तर आपल्याला मायाकादेवीला जाताना तिथं भराय लागत होती आज आपल्या ओढ्या नाल्यामध्ये उघडीमध्ये आपल्या सगळ्या परिसरामध्ये माळावरती सगळ्या डबक्यांमध्ये तालींमध्ये तलावामध्ये पाजर तलावामध्ये सिमेंट बांधारामध्ये कृष्णेचं पाणी आणून दिलंय आपण इथंच ओटी भरू शकतो कृष्णेच्या पाण्याची इतकं मोठं पवित्र काम ज्या भारतीय जनता पार्टीने केलंय त्या भारतीय जनता पार्टीला किप्ट म्हणून आटपाडी नगरपंचायत द्यावी अशी आटपाडी शहरातल्या लोकांना माझी हात जोडून विनंती आहे काय मंजूर करून दाखवा कागद प्रोजेक्ट मंजूर केलाय अरे मग कागद दाखवा ना जर नसेल तर आता मी तुमच्याशी बोलत असताना कागद दाखवा मग मी मान्य करतो प्रत्येक गोष्टीचा भर प्रस्ताव केलाय दाखवा ना साहेब मी डिक्लेअर करायच्या पूर्वी का नाही तुम्ही सांगितलं आम्ही प्रस्ताव केला अरे तुम्ही गावात एखादं समाज मंदिर बांधलं त्यांचं प्रत्येक केलेला आहे मग द्या ना केलं असं तर चांगला आहे आम्हाला काय असं विकासाला विरोध करायची आवश्यकता नाही मग नाही केलं आणि केलं असेल तर आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत त्यांनी टाकावं वा, पत्र मंजुरीचं कुठला प्रस्ताव आहे काय डिझाईन आहे मी कसं प्राणी संग्रहालय जतच त्याची थ्रीडी मी टाकली ना लोकांच्या समोर हो मी मंजूर केलाय अशा अशा पद्धतीचं हे डिझाईन आहे ही अशा अशा पद्धत द्या मला आज संध्याकाळी सहा वाजता धापा मारू नका तयार आहे ते ना दाखवा ना तुमच्या कुठं आहे दाखवा मला मला तर ना माहीत नाही या विषयी माझ्या कुठल्या सहकार्याने सांगितलं नाही कुठला प्रस्ताव आहे कुणी केलाय मंजूर केलाय कुठं बैठक झाली किती तारखेला बैठक सांगा आमचं कायच हरकत नाही जर तुम्ही केला असेल आमचा विकासाला विरोध नाही पण जर आम्ही भूमिका घेतल्याच्या नंतर तुम्ही भूमिका घेत असेल तर मग लोक त्या गोष्टीचा विचार करतील तुम्ही जर केला नसेल आम्ही करू तुम्ही केला असेल तर तुमचं अभिनंदन करू आमचं काहीच नाही त्याबद्दल विकासाच्याबद्दल आमचं कधी भांडण नसतं कुणी किती विकास केला कुणाचं काम आडवा कुणाचं काम अडवं जावा ही आमची पहिल्यापासूनची भूमिका नाही पुढेही आम्हाला ती भूमिका घ्यायची नाही परंतु आटपाडी शहराचा जो विकास झाला आहे तो विकास एकोणीस ते चोवीसच्या दरम्यान म्हणजे बावीस ते चोवीसच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात निधी आटपाडीला आला आहे नगरपंचायत झाल्यानंतर तेव्हा ही भाजपा शिवसेनेच्या सोबत होती तुमच्या विजयामध्ये भाजपाचा सिंहाचा वाटा होता त्यामुळे विकास तुम्ही केला असं त्याला म्हणता येणार नाही ना तो भाजपचा पण विकास आहे भाजपच्या लोकांनी त्यामध्ये मोठा प्रयत्न केला आहे भाजप